आपल्या व्यवसायाचा डायरेक्ट संबंध असतो इन्क्वायरीशी. इन्क्वायरी जितक्या जास्त तितका जास्त बिझनेस. मग तुम्ही इन्क्वायरी कशा मॅनेज करता? इथं मी इन्क्वायरी मॅनेजमेंटला तुम्हाला एक टेबल दिलेला आहे. आता साहजिकच प्रिव्हियस रेकॉर्ड 0 जो दिसतोय त्याचं कारण काय, आपण सॉफ्टवेअर आताच नुकतंच वापरायला सुरुवात केलेली आहे. परंतु आता जानेवारी महिना चालू आहे आणि जानेवारी महिन्यामध्ये टोटल इन्क्वायरी फक्त 11 होत असतील तर आपण धोक्यामध्ये नाही का? तर हा धोका आहे. तर ह्या धोक्यातून बाहेर कसं, कारण काउंट वाढला पाहिजे. इथं मला इन्क्वायरी जोपर्यंत 40 ॲडमिशन मला हवे असतील तर 160 इन्क्वायरी मला पाहिजेत, तेवढा 100 ॲडमिशन पाहिजे असतील तर मला 400 इन्क्वायरी व्हायला पाहिजेत. तर अशा पद्धतीने मला रेशो डेव्हलप करता येईल का, ह्यासाठी तुम्हाला हा टेबल दिलेला आहे. आणि मागच्या ह्या इन्क्वायरी आहेत हे टोटल इन्क्वायरी 46 आहेत, पण टोटल इन्क्वायरी 46मधून त्यातले कन्वर्ट किती झाले तर 23 कन्वर्ट झालेले आहेत. तर अजूनही 16 हे फॉलोअप किंवा पेंडिंगसाठी वेट करत आहेत. 7 रिजेक्ट आहेत, ते रिजेक्टचा आपल्याला कन्वर्जन कसं करता येईल, तर ह्यासाठी आपला जो ग्रुप आहे, आपण जवळजवळ त्या ग्रुपमध्ये व्हॉट्सअप ग्रुपमध्ये 700 वेगवेगळे सेंटर आहोत आणि आपण या ठिकाणी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये या गोष्टी डिस्कस करू शकतो की विद्यार्थी काय कारण सांगून रिजेक्ट करत आहेत, इन्क्वायरी करतायत पण ॲडमिशन घेत नाही आहेत. हे जर रिझन आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सांगितले तर आपण त्याच्यावरती डिस्कस करू आणि चांगले सोल्युशन काढू. आता दुसरी गोष्ट अशी की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी, इथं मी काय करतो, इथं फॉलोअपची लिस्ट घेतो. हे ॲडमिनच्या लॉगिनला पाहतोय मी, तर हे 27 तारखेला फॉलोअप द्यायचा आहे, चांगली गोष्ट आहे. 24 तारखेला फॉलोअप द्यायचा आहे, चांगली गोष्ट आहे. आज तारीख आहे 22 जानेवारी, तर 16 तारखेला याला फॉलोअप दिलेलाच नाही आहे. तर फॉलोअप दिला नसेल तर तुम्ही त्यांना तुमच्या स्टाफला सांगितलं पाहिजे की पेंडिंग केस आहे. तर कोणकोणते पेंडिंग आहे सगळे पेंडिंगमध्ये टाका. इथं एकही इन्क्वायरी अशी नको आहे. आता आपण डमी टाकलेली आहे, सोडून द्यायला, डिलीट करता येईल आपल्याला लॉगिनमधून. 24, 28, 23 that's okay. पण 10 फेब्रुवारी ओके, 28/1 ओके. तर इथं तुम्हाला अशी एकही तारीख दिसता नाही की जी 22 जानेवारीच्या अगोदरची. ते पेंडिंग आहेत, हे फॉलोअप नाही आहेत. फॉलोअपच्या तारखा लिहिल्या आहेत पण त्यांना फॉलोअपच दिलेलं नाही आहे. तर तुम्ही जर का ह्या तारखा बदलून घेतल्या, मी या तारखा बदलायचा प्रयत्न करतोय, बघा हे 16/1 आहे, यांना आपल्याला फॉलोअप द्यायचा राहिलेला आहे. तर आपल्याला हे स्टाफला काम देता येऊ शकतं की आपल्याला पेंडिंग केसेस 0 पाहिजेत. हे बघा फॉलोअपमध्ये गेली. आता फॉलोअपच्या तारखा पुढच्या आहेत. आता हेच जर का आपण स्टाफच्या लॉगिनला चेक केलं तर यात मला रिफ्रेश करतो मी. स्टाफचा पण स्वतंत्र लॉगिन दिलेला आहे आणि जर तुम्हाला असा टेबल वगैरे दिसत नसेल तर तुम्ही रिफ्रेश करा, रिफ्रेशने दिसेल तो, कारण मी जे काय अपडेट करतो तुमच्याकडं ब्राउझरमध्ये कदाचित ओल्ड पेजेस आणि न्यू कॉन्टेंट दिसतात, पण जर का तुम्ही रिफ्रेश केलं तर तुम्हाला नवीन पेज पण दिसेल. तिथं दिसते बघा पेंडिंग केसेस 4 आहेत. तुम्ही माझ्या स्टाफला सांगणार आहे की बघा हे 4 पेंडिंग केसेस आजच्याच संपून टाका. का बरं असं? कारण पेंडिंग याचा अर्थ ह्यांना आपण 22 जानेवारीच्या अगोदरच कॉल करून कन्वर्ट करणं गरजेचं होतं. 16 फॉलोअप आहेत, म्हणजे अजूनही यांच्या तारखा बाकी आहेत, आपण ह्यांना आपण कन्वर्ट करून घ्यायचा प्रयत्न करूया. आणि ऑलरेडी 30 ॲडमिशन झालेली आहेत आणि 11 इन्क्वायरी आहेत. तर ह्या 11 इन्क्वायरी आहेत ना, ह्या इन्क्वायरी वाढवायचा प्रयत्न करा. म्हणजे या महिन्यात 1 जानेवारीपासून तर आज आहे 22 जानेवारी, फक्त 11च इन्क्वायरी झालेल्या आहेत. तर असं होता कामा नये, हा काउंट वाढला पाहिजे, इन्क्वायरीचा काउंट वाढला पाहिजे. हा काही काही केसमध्ये डायरेक्टली लोक येतात, ॲडमिशन घेतात, मग आपण इन्क्वायरीमध्ये लिहितच नाही, चांगली गोष्ट आहे. परंतु इन्क्वायरीचा काउंटसुद्धा मला चांगला दिसला पाहिजे. ॲडमिशनचा काउंट चांगला दिसत नसेल तर ॲडमिशनचा काउंट कुठे बघणार आहे आपण, तर ॲडमिन लॉगिनला रिपोर्टमध्ये जाऊन इथं आपल्याला ॲडमिशनचा काउंट दिसेल. या महिन्याचा ॲडमिशनचा काउंट मी बघितला तर मला दिसते फक्त 6 ॲडमिशन आहेत. आणि 6 ॲडमिशन होण्याचं कारण काय, तर फक्त तुमच्याकडे या महिन्यात 11च इन्क्वायरी आहेत. आता 6चे तुम्हाला जर का 25 ॲडमिशन करायचे असेल तर पहिली गोष्ट तुमची इन्क्वायरी वाढल्या पाहिजेत. तर इन्क्वायरी वाढवा, इन्क्वायरी वाढल्यानंतर योग्य त्या पद्धतीने फॉलोअप द्या. फक्त आपण आता इन्क्वायरीबद्दल बोलतोय, काय बोलायचं आहे, कसं बोलायचं आहे, इन्क्वायरी कशा वाढवायच्या आहेत, हे सगळं आपण मॅनेजमेंट टूलमध्ये शिकणार आहोत. पण इथं फक्त आपण इन्क्वायरीबद्दल बोलतोय. तर या सगळ्या गोष्टी एकदा बघून घ्या. हे आकडे स्टाफच्या लॉग इनला आहेत की 11 ॲडमिशनच्या इन्क्वायरी आहे. तर ह्या 11 लोकांचं काय, ह्या इन्क्वायरी आहेत ना, त्या इन्क्वायरीचं तुम्हाला काय करायला लागणार आहे, तर त्यातले पेंडिंग किती आहेत ते बघा. हे 4 पेंडिंग आहेत, ह्यांना लवकरात लवकर काय करा, फिनिश करून टाका. फॉलोअप आहेत, इतके सगळे फॉलोअप आहेत, तर योग्य तारखेला त्यांना फॉलोअप देऊन त्यांना कन्वर्ट करून करायचा प्रयत्न करा. ते 16 आणि 4 20 ॲडमिशन होऊ शकतात, पण फॉलोअपच्या तारखा कदाचित पुढच्या महिन्याच्या पण असू शकतात. परंतु हे 4 पेंडिंग तर आपल्याला कन्वर्ट करून घेता येईल. तुमच्याकडे चांगले ऑफरिंग असल्या पाहिजेत, चांगल्या गोष्टी त्यांना सांगण्यासाठी असल्या पाहिजेत, किंवा तुम्ही योग्य ते कोर्स योग्य त्या व्यक्तीला प्रोव्हाइड केला तर ॲडमिशन काउंट वाढू शकतो. हे जर तुम्ही स्टाफला सांगितलं तर हा काउंट वाढत जाईल. नंबर 1, इन्क्वायरीचा काउंट वाढत गेला पाहिजे. नंबर 2, पेंडिंग नेहमी 0 असलं पाहिजे, त्यामुळं ॲडमिशनचा काउंट वाढत जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बऱ्याचशा सेंटरनी मला कॉल करून विचारलं की एडिटमधून ॲडमिशन घेतल्यावरती इथं ॲडमिटेड तर फॉर्म येत नाही. तर इथं मी ॲडमिशनचा फॉर्म दिलेला नाही आहे स्टाफच्या लॉग इनला, फक्त इन्क्वायरी दिलेली आहे. आणि जर आपण इथून पाहिलं, आता हे ॲडमिनचं लॉग इन आहे, ॲडमिनच्या लॉग इनला मात्र आपण काय केलेलं आहे, इथं ॲडमिशनचं बटन दिलेलं आहे, ह्याच्यावरती क्लिक केलं तर रोल नंबर टाकता येतो. तर अशा केसमध्ये आपल्याला जर का स्टाफ लॉग इनमधून ॲडमिशन कन्फर्म करायचं असेल तर त्याचा फॉर्म तुम्हाला इथं भरावा लागेल, स्टॉप इथं भरायचा फॉर्म पूर्णपणे.
हे स्टाफ लॉग इन आहे. स्टाफ लॉग इनमध्ये त्या विद्यार्थ्याचा पूर्ण फॉर्म भरायचा आहे तुम्हाला आणि मग इथं त्याला रिमार्क लिहायचा आहे की ॲडमिशन झालं, ॲडमिटेड. हा एक ऑप्शन आहे. किंवा तुम्ही तुमच्या ॲडमिनला सांगू शकता की प्रांजली पवार यांचं ॲडमिशन झालेलं आहे, तर तुम्ही काय करा, इथून त्याला फक्त ॲडमिटमध्ये क्लिक करून त्याला रोल नंबर द्या, बाकीचा आम्ही भरतो. तर मग स्टाफने करायचा, समजा इथं रोल नंबर टाकला गेला तर स्टाफला इथं तो स्टुडंटमध्ये दिसेल आणि इथून स्टाफला त्याला एडिट करता येऊ शकेल, कारण रोल नंबर हा युनिक असला पाहिजे. म्हणून आपण इन्क्वायरीमध्ये स्टाफला इथंच त्याला ॲडमिशन घ्यायला परवानगी दिलेली नाही आहे. फक्त ॲडमिशन काउंट वाढण्यासाठी इन्क्वायरीचा कसा परिणाम होऊ शकतो हे समजून सांगण्यासाठी हा एक व्हिडिओ मी बनवलेला आहे. एकदा समजावून घ्या, काय अडचणी असतील तर मला नक्की कळवा.